मग अहो त्याला विचारा.
काय कुठं मोहीम, एकदम थकल्यासारखे वाटताय.
वय आणि वजन एकत्रच वाढतंय, त्यामुळे खूप थकायला होतं.
अरे आमचं वय तुझ्या वयाच्या दुप्पट असेल साधारण.
पण काका, तुम्ही एवढे फिट कसे काय?
गौरव, आम्ही रोज शुश्रूषा कार्यक्रमाचा लाभही घेतो.
शुश्रूषा कार्यक्रम?
शुश्रूषा कार्यक्रमाअंतर्गत वृद्धांसाठी खास जेरियाट्रिक वॉर्ड, विशेषज्ञांच्या सेवा, आरोग्य शिबिरं याही सुविधा उपलब्ध केल्या जातात.
निरोगी Maharashtra चा एकच विचार,
प्रत्येकाला मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.
नीट परीक्षेच्या घोटाळ्याबाबत नालायक सरकारला काही देणं घेणं नाही. अजित पवार हे नीट परीक्षेतील विद्यार्थ्यांची भेट घेणार आहेत, परंतु भेट कसली घेता, हिंमत असेल तर राजीनामा द्यावा अशी मागणी करत शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर घणाघात केला आहे. नीट परीक्षेतील गोंधळावर पत्रकार परिषद घेत जितेंद्र आव्हाडांनी म्हटलं आहे की विद्यार्थ्यांची भेट घेणार असं अजित पवार सांगतात, पण भेट कसली घेता? तुम्ही ज्या सरकारमध्ये सहभागी आहात, तुमच्याच मित्रपक्षाचे मंत्री ज्यांच्या विभागात हा घोटाळा झाला तिथे आहेत, पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त झाले, भेट कशाला घेता? राजीनामा मागा, नाहीतर मला हे पटत नाही, म्हणून तुम्ही राजीनामा द्या. पोरांच्या आयुष्याशी खेळू नका, हिंमत असेल तर राजीनामा द्या आणि केंद्रातील सरकारला वठणीवर आणा अशी मागणी केली. तसेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीला तुम्ही देशाच्या भवितव्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या परीक्षेचं काम देता, हेच MBBSचे विद्यार्थी पुढे जाऊन न्यूरोलॉजिस्ट, गायनेकोलॉजिस्ट बनतील, याचा अर्थ आपलं शरीर त्यांच्या हाती आहे, ते पुढे जाऊन काय काम करणार? 5-10 कोटी घेऊन जर अशिक्षित डॉक्टर बनत असेल तर पोटाचं ऑपरेशन करायला सांगितले तर छातीचं ऑपरेशन करतील, ही मस्करी आहे का? देशातील जनतेशी खेळण्याचा हा प्रकार आहे असा आरोपही जितेंद्र आव्हाड यांनी केला. दरम्यान सरकारने प्रायश्चित्त घ्यायला हवं, मंत्र्यांनी राजीनामा द्यावा. इतक्या महत्त्वाच्या परीक्षेची जबाबदारी एखाद्या खाजगी संस्थेला कशी देता? लाखो कोट्यवधी लोकांच्या जीवनाचा हा संबंध आहे. पेपर फुटीची कामे Maharashtra त नेहमी होत आहेत, त्यामुळे हे पेपर आता अमेरिकेत प्रिंट करा आणि विमानाने 1 तास आधी घेऊन या, मग वाटा, कारण आपल्या इथून कुठेही पेपर लीक होतात असा टोलाही जितेंद्र आव्हाडांनी लगावला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
औषधे वेळच्या वेळी घ्या आणि व्यायामाला सुरुवात करा, कळलं?
डॉक्टर, कशी आईची तब्येत?
ओके, मस्त आहे.
परत असं नाही होणार ना आईला?
परत त्यांना असा हृदयविकाराचा झटका आला तर तू काय करणार?
मी का करणार? मी एक डॉक्टर नाहीये.
हृदयविकाराचा झटका आल्यापासून
तात्काळ औषधोपचार मिळाले तर आपण खूप मोठा धोका टाळू शकतो.
हृदयविकाराचा झटका आला हे ओळखायला तरी यायला हवं ना.
हा, आणि दवाखानाही जवळ असायला हवा ना.
करेक्ट. हेच लक्षात घेऊन हृदयविकारासंबंधीच्या जनजागृतीसाठी Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं स्थापन केलेत 110 स्टेमी प्रकल्प.
राज्यभरात 110 रुग्णालयात किमान 2 खाटांचे अतिदक्षता विभाग स्थापन. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्यदायी योजनेअंतर्गत 5000 रुग्णांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास शस्त्रक्रिया मोफत.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.